नमस्कार मित्रांनो, आपण घर बसल्या डिजिटल satbara utara डाउनलोड करू शकतो. आणि मित्रांनो, हा उतारा आपण ज्या पोर्टलवरून डाउनलोड करत असतो आता त्या पोर्टलमध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, नेमका काय आहे हा बदल या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला इथे सर्च बार मध्ये satbara utara असं इथे सर्च करायचं आहे. satbara utara सर्च केल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला इथे स्क्रोल करायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल लॉग इन डिजिटली satbara, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. वरती इथे तुम्हाला महाराष्ट्र शासन महसूल विभाग आपला satbara असं इथे दिसून जाईल. खाली मित्रांनो डाव्या बाजूला इथे तुम्ही पाहू शकता, आता इथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी लॉग इन I D आणि पासवर्ड लागणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर लॉग इन I D आणि पासवर्ड नसेल तर खाली तुम्ही इथे एक ऑप्शन आहे बघा, न्यू युजर रजिस्ट्रेशन, तर इथे तुम्ही रजिस्ट्रेशन करून तुमचा जो काही लॉग इन I D password इथे क्रिएट करू शकता. लॉग इन I D आणि पासवर्ड क्रिएट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा जो काही लॉग इन I D आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. चला तर मी इथे टाकून घेतो आणि लॉग इन I D टाकल्यानंतर खाली मित्रांनो तुम्हाला इथे पासवर्ड टाकायचा आहे. चला तर मित्रांनो, मी इथे पासवर्ड टाकून घेतो. पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर लॉग इन बटनावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे बघा तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन, भरपूर साऱ्या सुविधा इथे तुम्हाला दिसून येतील. जसं की मित्रांनो डिजिटली satbara, डिजिटली आठ अ, डिजिटली ई फेरफार, digitally property card, digitally e records असे भरपूर साऱ्या सुविधा, भरपूर सारे ऑप्शन तुम्हाला इथे दिसून येतील. तर मित्रांनो, महत्वाचा म्हणजे जे काही बदल झालेला आहे तो पाहण्यासाठी तुम्हाला खाली इथे स्क्रोल करायचा आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे जे काही नवीन तीन ऑप्शन आहेत इथे बघा, हे तीन नवीन ऑप्शन इथे ऍड करण्यात आलेले आहेत. जसं की मित्रांनो पहिलं ऑप्शन तुम्ही इथे पाहू शकता, पीक पाहणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षाचा डाटा, आणि मित्रांनो दुसरं ऑप्शन पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा, आणि तिसरं ऑप्शन जे काही आहे पीक पाहणी ऑनलाईनला आल्यापासूनचा सर्व वर्षाचा डाटा. तर मित्रांनो हे आधी आपण जे काही तीन ऑप्शन आहेत हे आपल्याला समजून घेणं फार महत्वाचं आहे. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला तुमचा जो काही तुमच्याकडे उपलब्ध satbara आहे तो तुम्हाला पाहायचा आहे. बघा इथे मी माझ्याकडे एक satbara आहे, तुम्ही इथे तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो इथे मी सेक्युरिटीमुळे ब्लर केलेलं आहे. तुम्ही इथे satbara सोबत मित्रांनो गाव नमुना बारा म्हणजेच पिकाची नोंदवही असेल ती तुम्हाला इथे बघायची आहे. तर मित्रांनो इथे पाहू शकता इथे डाव्या बाजूला तुम्हाला मित्रांनो वर्ष, इथे बघा मी एकाच वर्षाचा इथे पाहत आहे दोन हजार तेवीस चोवीस. त्यानंतर मित्रांनो हंगाम इथे तुम्ही पाहू शकता खरीप. नंतर मित्रांनो खाते क्रमांक, नंतर पिकाचा प्रकार जे काही निर्बळ पीक आहे इथे तुम्हाला दिसून जाईल. पिकाचे नाव, जलसिंचित, अजलसिंचित, अजलसिंचित, जलसिंचनाचे साधन सर्व तुम्हाला इथे माहिती दिसून जाईल. तर मित्रांनो हा जो काही पीक पेरा आहे, हा जे काही पिकाची नोंदवही आहे हे बघा इथे मी इथे बघा इथे जे ऑप्शन आहेत ते इथे बघा पीक पाहणी केले केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा व पहिले जे काही ऑप्शन आहे मी हे निवडलं होतं. त्यामुळे मित्रांनो इथे बघा फक्त इथे बघा फक्त पीक पाहणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षाचा डाटा इथे इथे बघा तुम्हाला इथे एकाच वर्षाचा डाटा इथे मी डाउनलोड केलेला आहे, तुम्हाला इथे दिसून जाईल. जसं की मित्रांनो इथे बघा चालू रनिंग तेवीस चोवीस. तर मित्रांनो हा जो काही डाटा आहे, हा जो काही गाव नमुना बारा म्हणजेच पिकाची नोंदवही आहे ती तुम्ही इथे बघा पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा असो किंवा पीक पाहणी ऑनलाईनला आल्यापासून सर्व वर्षाचा डाटा तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो ते करण्यासाठी तुम्हाला इथे बघा तुम्ही जेव्हा satbara डाउनलोड करत असता तेव्हा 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 तुम्हाला इथे तुमचा जो काही जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथे तालुका निवडून तुमचं गाव निवडायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथे जो काही तुमचा गट क्रमांक आहे, जे काही सर्वे नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि मित्रांनो सर्वे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे पिकाची नोंदवही ही किती दिवसाची पाहिजे, एका वर्षाची, शेवटच्या वर्षाची किंवा पीक पाहणी ऑनलाईन आल्यापासून सर्व वर्षाचा डाटा जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला इथे शेवटचा ऑप्शन निवडायचा आहे. किंवा मित्रांनो तुम्हाला पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा जर तुम्हाला इथे निवडाय म्हणजे डाउनलोड करायचा असेल तर तुम्हाला दुसरा ऑप्शन निवडायचा आहे. आणि मित्रांनो पीक पाहणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षाचा डाटा जर तुम्हाला इथे डाउनलोड करायचा असेल satbara सोबत तर तुम्हाला हे पहिलं ऑप्शन निवडून तुम्हाला इथे डाउनलोड बटनावर क्लिक करायचं आहे. जसं मित्रांनो तुम्ही डाउनलोड बटनावर क्लिक करसाल तसं तुमच्यासमोर तुमची जी काही satbara आहे ती satbara तुम्हाला इथे डाउनलोड होईल, तुम्हाला इथे दिसून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो डिजिटल satbara utara जो काही आहे त्याच्या पोर्टलमध्ये इथे बदल करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.